नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीपासूनच अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये भाजप मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात साहेब जर यांचा राजकीय संघर्ष तीव्र झालेला आपण पाहिला. तर लोकसभा निवडणुकीमध्ये सुजय विखेंना पर विखे यांचा पराभव झाल्यापासून मंत्री विखे चांगलेच आक्रमक झाले. तर या पराभवाचा वचपा काढण्यासाठी म्हणजे वचपा विखेंनी विधानसभेत थोरातांचा पराभव करून घेतला. तर आता हा इतिहास किंवा हा राजकीय संघर्ष पुन्हा सहकार कारखान्यांच्या निवडणुकीच्या निमित्ताने उफाळणार असेही गेल्या काही दिवसांपासून संकेत मिळत होती. तर पण शिर्डी इथं भाजप मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी या निवडणुका लढवण्यावर मोठी प्रतिक्रिया दिली. तर संगमनेर इथं सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात सहकारी कारखान्याची आणि प्रवरा इथल्या पद्मश्री विठ्ठलराव विखे पाटील सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीसाठी पुढील महिन्यात म्हणजेच मे मै मे दोन हजार पंचवीसला मतदान होणार आहे. तर थोरातांनी सहकार कारखान्यासाठी कोणतीही दगाबाजी नको म्हणून गेल्या काही दिवसांपासून मतदारसंघात मोठी पेरणी साखर पेरणीही केली. मात्र शिवसेनेचे आमदार अमोल खताळ यांनी त्यांना कोणत्याही परिस्थितीत कारखाना काबीज करायचाच असे म्हणत शड्डू ठोकला ठोकताना सुद्धा आपण पाहिलं. तर विखे कारखान्यासाठी मंत्री विखे विरोधकांनी एकत्रित येत मोठ बांधलेले बांधणीला सुद्धा सुरुवात केली. दिग्गज नेत्यांच्या ताब्यात असलेल्या कारखान्याची निवडणूक असल्याने लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीमधील कडवट झुंजीनंतर या कारखान्याची निवडणूक गाजणार असे चित्र होते. परंतु शिर्डीत भाजप मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांनी कारखान्याच्या निवडणुकीबद्दल मोठं विधान केलं. तर विधानसभा निवडणुकीनंतर विखे आणि थोरात यांच्यातील राजकीय संघर्ष हा शिगेला पोहोचला. सहकारी साखर कारखाना निवडणुकीत मात्र वेगळे चित्र बघायला मिळत आहे. प्रवरा आणि थोरात कारखान्याच्या निवडणुका एकमेकांविरोधात न लढण्याचा निर्णय दोन्ही नेत्यांनी घेतल्याचं समोर येत आहे. सहकारात अलिखित चित्र किंवा सहकारात अलिखित करार असल्याचे सांगत मंत्री विखे पाटलांनी निवडणुका बिनविरोध झाल्यावर शिक्कामोर्तब केला आहे. एकमेकांचे राजकीय विरोधक असलेल्या विखे आणि थोरात यांच्यातील राजकीय संघर्ष हा साखर कारखाना निवडणुकीत पुन्हा बघायला मिळणार अशी चर्चा होती. मात्र थोरातांची सत्ता असलेल्या संगमनेर साखर कारखाना निवडणुकीत विखे पाटील यांच्या समर्थकांनी निवडणुकीतून माघार घेतली. तर विखे पाटील यांची सत्ता असलेल्या प्रवरा कारखाना निवडणुकीतही थोरात समर्थकांनी अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी एकही अर्ज दाखल न केल्याने दोन्ही साखर कारखान्यांची निवडणूक ही बिनविरोध होणार असल्याचं चित्र समोर आलं. सहकाराच्या निवडणुकीत एकमेकांविरोधात लढायचं नाही असा अलिखित करार आम्ही पाळत असून आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका मात्र पूर्ण ताकदीने लढवणार असल्याचं मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी म्हटलं. तर केवळ व्यक्तीला विरोध करण्यासाठी निवडणूक लढवायची हा हे सरकार नाही.
भविष्यात शेतकऱ्यांचे हित नसेल तिथे आम्ही आवाज उठवत राहू, अशी प्रतिक्रियाही माजी खासदार सुजय विखे यांनी दिली. तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीत जर आपण पाहिलं तर थोरात कारखाना म्हणजे संगमनेर कारखाना आणि शिर्डी कारखाना या दोन्ही कारखान्यांची जी काही लढत आहे किंवा जी काही निवडणूक होणार आहे तर ही निवडणूक बिनविरोध होणार असल्याचं चित्रही समोर आलेलं आहे. आणि पुन्हा थोरात कारखाना हा थोरात साहेबांकडेच राहील आणि विखे कारखाना हा विखे साहेबांकडेच राहील असं चित्र समोर आलेलं आहे.